Pune जिल्ह्यासह राज्यभरात अनेक शाखा असलेल्या शरद सहकारी बँक लिमिटेड या बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय अवसरी येथील कवयित्री शांताबाई शेळके सभागृहामध्ये सदर वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम बावन्न वर्षांपूर्वी शरद सहकारी बँकेची स्थापना करणारे सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व माननीय आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते विधिवत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळेस सदर वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांनी केले. शरद सहकारी बँकेने आर बी आयच्या धोरणाप्रमाणे साऊंड सेक्युरिटी अँड ॲडमिनिस्ट्रेशन यावर भर दिलेला असून त्याकडे बँकेची वाटचाल सुरू असल्याचे त्यांनी बोलले. बँकेचे एकोणतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी सभासद असून सत्तावीस शाखा आहेत व लवकरच अनेक शाखा उघडण्याचा बँकेचा मानस आहे. बँकेचे ग्रॉस एन पी ए साडेआठ टक्के असून net N P A zero टक्क्यावर आणली आहे. तसेच येणाऱ्या दिवसांमध्ये ग्राहकांच्या आर्थिक जोखीम व सुरक्षा यावर जास्तीत जास्त काम करणार असल्याचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी पूर्ण विचार केला. लवकरच शरद सहकारी बँकेचा स्वतःचा I F C क्रमांक सुद्धा येणार आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.